सारवण बंद कर. आपण सगळा सारवण कोणत्या गावने सांगितलं आता? वा रे वा, दुसऱ्यांना केला तर सगळा सारवण आणि आपल्याला केला तर का बरोबर होईल का मग? हा, म्हणजे तुम्हाला असं का जास्तीचं म्हणणं बंद करा, तसं सरळ सांगा ना शाहीर साहेब, मी काहीच बोलत नाही.
नाही.
हो, मी तेवढी समजदार मुलगी आहे, समजलं का? मी बाई बहुत समजदार आहे. तुम्ही सरळ सर मला कोड्यात नको बोला गड्या, मला कोड्यात बोलायला सरळ सारवण बंद करा.
हा.
हा, हे कोटी बोलणं कोड्यातलं असं नको म्हणा, साधी सीधा गोष्टी करा. शाहीर साहेबांनी दुसरं गाणं म्हटलं, अनुभवाचं गाणं, चौपटी गाणं म्हटलं आणि कमीत कमी वीस ते तीस प्रश्न विचारला शाहीर साहेबांना. हा, त्याचे उत्तर लंब राहील नाही का? तर शाहीर साहेब ते म्हणजे लग्नाआधी बाळंतीण झाली आणि नवरदेवाला संतान झाली.
हो.
तर कसं, इच्छा ही कधीही तृप्त होत नाही, इच्छा ही कधीही तृप्त होत नाही, ती नेहमीच उपाशी राहते आणि आपली इच्छा प्रकट करणे करत राहते. इच्छा ही तृप्त न होणे, समजलं का शाहीर साहेब? इच्छा म्हणजे ही लग्नाआधी बाळंतीण झाली आणि नवऱ्याला संतान झाला, याचा विचार करून संत म्हणतात की मन कोणाचा सोयरा, मन कोणाचा ना सोयरा, त्याची मुले षडविकारा. मन हा नपुसक आहे शाहीर साहेब, मन हा नपुसक आहे म्हणजे नवरदेव, नवरदेव म्हणजे मन, त्याला मुले षडविकाराची, त्याला मुले षडविकाराची.
असं आहे का?
आणि इच्छेला इच्छा आहे बाळंती लग्नाआधीच होते तिची इच्छा कधी पण. आता पा कोणती कुमारी मुलगी असेल आणि तिची जर इच्छा झाली की नाही की नाही मला हे म्हणजे कुमारी झाली की लग्न झाले झाले कोणतेच झाले, इथे बसलेल्या सगळ्या लोकांना तुमची इच्छा पाहिजे तर मस्त खिलवणे बिलवणे आहेत माझ्या आई बहिणीचे, माझे हे बांधव सांगत आहोत. इथे नाश्त्याचं दुकान आहे, तुम्हाला वाटलं नाश्ता करायला जायला पाहिजे, खर्रा खावायला जायला पाहिजे, वाटलं का नाही? माझ्या आई बहिणीला वाटलं तिथे मस्त दुकान लागले त्या स्टेशनरीचे, कानातलं घ्यायला पाहिजे, वाटलं का नाही तुम्हाला? वाटलं का नाही वाटलं? तर ती आहे इच्छा. इच्छा माणसाची कधीही प्रकट होते, म्हणजे भरते आणि खाली सुद्धा होते, म्हणजे लग्नाआधी बाळंती होणे शाय साहेब.
हो ना.
आणि दुसरं म्हणजे निमंत्रण दिले कोणाला, तर देहाला निमंत्रण दिले.
देहाला.
देहाला निमंत्रण दिले म्हणजे या शरीराला सावधान केले, हे देह काया तू विकारापासून सावध राहा, तू विकारापासून सावध राहा, हेच निमंत्रण समजावे. आणि पुन्हा काय म्हणाले, पत्राई खाली केल्या तर कुणी ती कुणी ती आणि पृथ्वी हीच जमीन. जमीन कोणती? जमिनीवर बसून पत्रावळी खाली केल्या तर जमीन कोणती म्हणजे कुणी ती, आणि जमिनीला चाटणे म्हणजे त्या गोटे चाटणे म्हणजे पत्रावळी खाली करणे. शाहीर साहेब हे तुमच्या प्रश्नाचे उत्तर. आता तेवढं लंबलचक देत बसेल तर एक तास वेळ लागेल त्या गोष्टीला, समजलं का? आणि त्याचं उत्तर आपल्याकडे पूर्ण आहे, एकूण एक उत्तर आहे, समजलं का? पण तरीही मोजकं उत्तर देते, त्याच्यात तुम्ही समजून जा. आणि म्हणून माझे तुमच्यावर असं अनुभव अनुभवाचं गाणं आहे, असंच एक अनुभवाचं गाणं आहे. आणि तुम्ही आपल्या अंगावर घ्यायच्या नको गड्या, मी नाही घेत तर तुम्ही बी घेऊ नका. हा, सुनीलजी कातकडे सावंगा.
नाही आहे. यांच्याकडून पन्नास रुपये सप्रेम आहे. तसेच आमचे जयंत भाऊ कांबडी मुक्काम बडेगाव, की बडेगाव मध्ये गेल्यावर आम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी होत नाही आणि एवढं नियोजन भारी असते त्यांचं की तेवढी पब्लिक असताना कोणी चिपटाक करत नाही, फक्त त्यांची भाषा करतात आमचे <laughs> ते फक्त एन्जॉय. तर आम्ही आणि सगळे व्यवस्था फुल फुल जेवणापासून तर नाश्त्यापर्यंत आणि रात्री आम्हाला घरी पोहोचेपर्यंत, तर आमटापासून तर गोडापर्यंत आमचे असे जयंतदादा कांबडी मुक्काम बडेगाव यांच्याकडून आमच्या पार्टीला दोनशे रुपये सप्रेम आलेला आहे. मी आणि माझी पार्टी त्यांचे खूप आभार आहे. धन्यवाद धन्यवाद. आणि म्हणून म्हणायचं आहे हो ला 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 हो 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 आहा आ हो हो. अरे दिली आरोडी सायंकाळी आणि माझं काळीज हे फाटलं, माझं काळीज हे फाटलं आणि माझ्या हरणीला कारभारणीला, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानी झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानी झपाटलं. दिली आरोडी सायंकाळी माझं काळीज हे फाटलं, माझं काळीज हे फाटलं आणि माझ्या हरणीला कारभारणीला, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानी झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानी झपाटलं. हा माझं गाणं कसं म्हणते अनुभवाचं शाहीर साहेब?
कसं?
अरे एक म्हातारा,
हो.
तुम्ही चौपटी गायले, मी एक सुंदरशा चालीमधून गाणं गात आहे, पण माझं अनुभवाचंच गाणं आहे. अरे एक मा एक म्हातारा गेला बाजारा
अरे वा वा.
आणि त्यानं दागिनं चोरलं
माय म्हातारा बाजारात गेला आणि दागिने चोरलं.
चोरलं आणि ते दागिने चोरल्यावर त्या खेड्याला काय केलं?
त्याला काय दागिनाच भेटला?
काय केलं?
काय केलं?
अरे एक म्हातारा गेला बाजारा आणि त्यानं दागिना चोरला. त्या दुकानदाराने असा राग आला, त्यानं आपल्या पोराले बोलवलं आणि याले असा मारला, असा मारला, असा मारला तर त्या बुड्यानं काय केलं?
हा पोराले काय केलं?
काय केलं?
दुकानदारानं त्याच्या पोरानं, दुकानदारानं त्याच्या पोरानं
काय केलं?
मला माहित आहे काय केलं तर बाई.
का केला?
त्या धोत्रात मुतवलं नसन.
तू तर भरी चबरी बाई आहेस ना, अंतर्यामी आहेस तू.
आता मग मला माहित आहे तू मुतवाचीच करशील काम.
हा हा. आणि दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं. दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं. एक म्हातारा गेला बाजारा, एक म्हातारा गेला बाजारा, त्यानं दागिनं चोरलं, त्यानं दागिनं चोरलं. चोरशील चोट्या चोरघोड्या.
चोर घोड्या बदाम तोड्या.
आणि असा मारला, असा मारला का बुडा फल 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 धोत्रात.
आता अवमान
आता निशांजी साहेब, तुम्ही धोतर घालून आहात, तुम्ही आपल्या अंगावर घ्यायचं नाही, कारण तुम्ही बुडे नाही आहे, तुम्ही म्हातारे आहे का?
नाही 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 जा नाही.
तुम्ही जवान गोरे करकरीत आहे बिलकुल. आता तुम्हाला कोणी म्हणत नाही दोन लेकराचे बापा म्हणून, समजला का? उद्या पोरगी पाहायला भेटत दुसरी बायको. हा. पण शाहीर साहेब, हे नाही मी तुम्हाला म्हणणार नाही, माझ्या अनुभवाचं का नाही तुम्ही आपल्या अंगावर घ्यायचं नाही. काय झालं? काय झालं?
काय
अरे एक म्हातारा आणि गेला बाजारा, गेला गेला, त्यानं दागिनं चोरला. आणि दुकानदारानं त्याच्या पोरानं, दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं. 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 अ शीला मंजुळा, काय झालं?
काय झालं?
दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं.
अगं बाई बुड्याला.
कोणाला? म्हाताऱ्याला.
हा
पण बुडा एवढा मुतला का त्या बुड्याच्या मुतानं काय झालं?
एवढा मुतला
काय झालं?
काय काय झालं?
पण शाहीर साहेब, हे गाणं माझ्या अनुभवाचं आहे ना, हे तुम्हाला तोडायचं आहे. कसं?
कसं?
तर तो बुडा कोण,
कोण
हा
म्हणजे म्हातारा कोण, आणि ते तो मुलगा कोण, दुकानदाराचा मुलगा कोण, दुकानदार कोणता,
कोण
यस.
दुकान कोणतं, दागिना कोणतं, हे तुम्हाला तुमच्या राऊंड सांगा मध्ये सांगायचं आहे. हम भी देखेंगे. हा?
मी तुम्हाला तुम्ही पन्नास हजार मी एक लाख देईन तुम्हाला आताच्या आता.
घ्या.
माझ्या भावाला कमजोर नको समजू, माझा पटन देते पाच मिनिटात.
हो आ? हो बापा बापा बापा, हो म्हणून मोक्ष सांगते.
पायवर स्टेजवर आल्यावर
<laughs> त्या भाऊ मोक्ष सांगते. मी विचारतो ब- दिल्ली, तुमचा भाऊ सांगते मुंबई. हुशार भाऊ आहे तुझ्या मोक्ष <laughs> नाही का?
मग
पण शाहीर साहेब निशाची सुटते.
का हो?
तुम्ही पन्नास हजार म्हणलं मी एक लाख देईन, पण माया पोरगं तुमच्या घरी आणून ठेवणार नाही. हो का?
नाही नाही, जिंदाबाद ना.
कारण ते दम आहे आपल्यामध्ये पोचण्याचा आणि आपल्या मागे एवढा मोठा खंबा उभा आहे, समजलं काय?
हो.
आपल्या पाठीशी खंबीरपणे, म्हणून मी हेडाक घेत नाही आणि टेन्शन करत नाही. म्हणून म्हणायचं शाहीर साहेब, तो म्हातारा कोण,
काय
कोण
तो दागिना कोणता
बाय
कोणता?
आणि तो दुकान म्हणजे दुकानदार दुकान कोणतं आणि त्या दुकानदाराच्या पोराचं नाव काय आणि दुकानदाराचं नाव काय? हम भी मानेंगे आपके शायरी को, हम भी इज्जत रखते हैं इज्जतदारों की, हम भी इज्जत रखते हैं इज्जतदारों की.
बाय आहो क्या बात है,
और हमारा क्या बिगाड़ेगी टोली गद्दारों की.
सही बात है.
हम भी निकलते हैं घर से कफन बांध के, हम भी निकलते हैं घर से कफन बांध के, और जो हमें बुरा बुरा भला कहते हैं उसे भी नचाते हैं उसके पैरों में घुंघरू बांध के, उसके पैरों में घुंघरू बांध के, उसके पैरों में घुंघरू बांध के.
आहो
हाँ, आपको नहीं, जो भूला भूल, बुरा भला कहते हैं उसको, समझे क्या? आणि म्हणून मला काय म्हणायचं आहे, नदी नाले भरून गेले, घरा घरात पाणी शिरले.
नदी नाले भरून गेले, घराघरात पाणी शिरले.
नदी नाले भरून गेले, घरा घरात पाणी शिरले.
नदी नाले भरून गेले, घराघरात पाणी शिरले.
कोणी जिवंत कोणी मेले, हत्ती उंट वाहून गेले.
आ, काय काय झालं त्याच्या मुतानं?
नदी नाले भरून गेले, घरा घरात पाणी शिरले, कोणी जिवंत कोणी मेले, हत्ती उंट वाहून गेले.
हा फिरले. अरे बापरे, एवढा बुदा मुतला,
तू मला सांग, एवढा मोठा पूर आला असता त्या मुतण्यानं.
मग बुडा अंतर्यामी होता ना,
इतका मुतला, इतका मुतला, एवढा मुतला, त्याच्या मुतानं हत्ती उठ वाहून गेले.
वाहून गेले, घरा घरात पाणी शिरले, कोणी जिवंत कोणी मेले.
सारी नुकसानच झाली बाई. हो.
सांग ना.
मग
तू मला सांग बाई, माझी मुलगी बारावीत आहे तर कब्बर मुतते.
हा हो बापा,
माझा पोरगा जवानाचा गिलास भर मुतते.
तुम्हाला कसं माहित बा?
मा पिल्याची टेस्ट करायला गेले होते तेव्हा डॉक्टरना सांगितलं.
डॉक्टरनं सांगितलं होतं, डॉक्टरनं.
पण बाई तुमचे जवान जवान पोरं तर एवढे मुतता आणि त्यात तेवढा तेवढूसा बुडा तो बुडा माणूस एवढा मुतता असेल का?
हो
हो बाई, एक हा
हा? तर शाहीर साहब निशांती सुनते
हा वय
हा
त्या बुढ्याच्या मुताना नदी नाले भरून गेले,
गेले
असं
घरा घरात पाणी शिरले, कोणी जिवंत कोणी मेले, हत्ती उंट वाहून गेले.
आहा.
गेले गेले
तर जिवंत किती होते आणि मेले किती होते?
असं.
तुम्ही विचारता ना सतराशे साठ, तर माझ्याकडे बी आहे म्हणजे सतराशे साठ. हो, ये भी मसाला लागतीये, चुरा नाही लागे, समजलं काय? आणि म्हणून म्हणायचं आहे की हत्ती उंट वाहून गेले, घराघरात पाणी शिरले.
हा. वय.
तर हत्ती उंट किती होते?
असं.
हत्ती उंट किती होते, जिवंत किती होते आणि मेले किती होते? जिवंत किती आणि मेले किती? पण त्याच्यातलं एकच एकच वस्तू वाचली.
असं कोणता असं कोणता वाचला होता?
एकच हो. कोणती वस्तू वाचली?
कोण वाचलं?
हा.
अरे पिलू मुंगीचा होता छोटासा, अरे ते कसं बस वाचला. कीर्ती सांगायची नाही, कीर्ती छोटी राहत नाही, कीर्ती महान असते. म्हणलं जातं ना कीर्ती लहान म्हणजे मूर्ती लहान पण कीर्ती महान.
महान महान.
कीर्ती महान असते, कीर्ती छोटी नसते, मुंगीच्या पिल्ली एवढीशी नसते.
हो.
तर वाचला कोण? अरे पिलू मुंगीचा
वा वा.
होता छोटासा, अरे ते कसं बस वाचला. ते मुंगीचं पिलू कोणतं?
वय.
आणि दुकानदारानं त्याच्या पोरानं. अभी देखते हैं गरम कौन होता है. हाँ, आगे आगे देखो होता है क्या, ये ट्रेलर है, पिक्चर पूरा बाकी है.
बाकी है.
आणि दुकानदारानं त्याच्या पोरानं, दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं. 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 हो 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 आ आ सारा परिसर नष्ट झाला पण म्हातारा जिवंत राहिला. सारा परिसर नष्ट झाला पण म्हातारा जिवंत राहिला. त्याच्या डोक्यावर आभाळ पडला, त्याने आभाळ घरी आणला. हो, त्याच्या डोक्यावर आभाळ पडला, त्याने आभाळ घरी आणला. बाप रे,
सारा परिसर नष्ट झाला.
पण म्हातारा जिवंत राहिला,
माय, तो चोर माणूस अजून जिवंतच आहे.
जिवंत राहिला,
चांगले चांगले गंगेले वाहिले, चोरटा जिवंत आहे.
जिवंत आहे.
हा,
आणि अजून हे का म्हणते, बरोबर अपार पडला म्हणते, जिवंत आहे म्हणते, हे किती खोटी बोलते.
अरे बापा रे, हा घरी आणलं, मारून जाते.
त्याच्या डोक्यावर आभाळ पडला, त्याने आभाळ घरी आणला. गोटा लागला तरी माणूस मरून जाते.
हो,
हा, तर त्याच्या डोक्यावर आभाळ पडला तो मेला नसेल का?
नाही नाही मेला.
पण तो नाही मेला. त्याच्या डोक्यावर आभाळ पडला, त्याने आभाळ घरी आणला.
हा,
आणि त्या आभाळाने काय केलं?
काय केलं?
काय केलं?
अरे केलं छोटासा, आणि त्याने त्याच त्या आभाळाने गुणगान केलं बाई असा.
गुणगान केलं,
हो, आणि त्याला ढोलीत भरला.
ढोलीत भरलं.
हो, किती शक्तिशाली बुडा होता.
अरे बाप, हो हो, खरंच खरंच.
अरे केला छोटासा त्याने त्याच, अरे ढोलीत भरला. तर शाहीर साहेब, तो आभाळ कोणता, ती ढोली कोणती?
कोणता? हा,
हा, तो आभाळ कोणता आणि ते ढोली कोणती? आणि त्याने त्या आभाळाला घरापर्यंत आणलं कसं?
असं.
घरापर्यंत आणलं कसं हे तुम्हाला तुमच्या राऊंड मध्ये सांगायचं. मानेंगे हम भी आपकी शायरी को.
बाई
एक लाख रुपया खड़खड़ी यहाँ पे दूंगी मोज के गिन के पूरा, समझे क्या?
एक लाख का एक लाख रुपया असं मग.
हाँ, एक लाख रुपया, एक लाख नाही. आणि म्हणून अरे केलं छोटासा त्याने त्यास आणि ढोलीत भरला. आणि दुकानदारानं त्याच्या पोरानं, दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात उतरवलं. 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 हा, आणि म्हणून माझे वस्ताद काय म्हणायचे?
काय
गुरु माझ्या परशुरामा गेले हो निज धामा. गुरु माझे परशुरामा गेले हो निज धामा. अनुभव गाते सुरमा कवी दर्शनाची कल्पना. अनुभव गाते सुरमा कवी दर्शनाची कल्पना. विचार करा हो,
अरे वा वा,
सांगा शाहिरा, विचार करा हो, सांगा शाहिरा, आणि मी जोशान गावला. आहे का नाही गरम?
हा.
हा. गरम होऊन गावला. ओय निशांती, आणि दुकानदारानं त्याच्या पोरानं, दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं.
क्या बात है. हा.
दुकानदारानं त्याच्या पोरानं त्याला धोत्रात मुतवलं. दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं. दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं. इथे आमचा राऊंड समाप्त झालेला आहे. आमचे सहकारी लाभलेले शाहीर साहेब सन्माननीय निशांतजी सुखदेव येतील आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतील. तुम्ही शांत चित्ताने बस.